आम्ही देहातीत आत्म्याने जन्मलो, आम्ही देहातीत आत्म्याने जन्मलो, तुझे पुत्र झालो ख्रिस्त द्वारा, तुझे पुत्र झालो ख्रिस्त द्वारा, सुचेना आम्हाला नावांची लाखोली, सुचेना आम्हाला नावांची लाखोली.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणास अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमधून मत्तयकृत शुभवर्तमानाच्या अध्याय 6 व वचन 2 मध्ये आम्ही असे वाचतो, यास्तव जेव्हा जेव्हा तू दान धर्म करतोस तेव्हा तेव्हा लोकांनी आपले गौरव करावे म्हणून ढोंगी जसे सभास्थानात व रस्त्यात आपणापुढे शिंग वाजवतात तसे करू नकोस. मी तुम्हाला खचित खचित सांगतो की ते आपले प्रतिफळ भरून पावले आहेत. प्रभू येशू ख्रिस्त ह्या वचनामध्ये मनुष्याच्या जीवनामधील स्वभावातील नैतिक भ्रष्टतेला उघड करीत आहे. मनुष्य आपल्या पापाच्या प्रभावाच्या कारणाने जे काही करतो त्याच्याद्वारे तो देवाला नाही परंतु मनुष्याला व स्वतःला आनंदित करू इच्छितो. जेव्हा तो दान देतो तेव्हा त्याची अशी इच्छा असते की प्रत्येक व्यक्तीची नजर त्याच्यावर असावी आणि सर्वांनी मिळून त्याची प्रशंसा करावी. ते आपले प्रतिफळ पावतात आणि त्यांचे प्रतिफळ म्हणजे लोकांच्या टाळ्या. मनुष्य दुसऱ्याच्या प्रशंसनेच्या सिंहासनावर बसून फारच आनंदित होतो, परंतु तो विसरतो की एक दिवस त्याला देवाच्या सिंहासनासमोर उभे राहायचे आहे आणि त्याचा न्याय होणार आहे. प्रत्येक कार्य जे परमेश्वराला मान्य नाही त्या कारणामुळे मनुष्यासाठी ठरविलेला दंड नरकच आहे. याच नरकदंडापासून मनुष्याला वाचविण्यासाठीच प्रभू येशू ख्रिस्त वधस्तंभावर अर्पण झाला, यासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवील तो तारण पावेल. देव त्याच्याद्वारे केलेल्या कार्याला मान्यता देतो आणि तो देवाला प्रसन्न करणारा ठरतो. आपण पण असेच करावे. देवाजवळ तुमच्यासाठी आमची हीच प्रार्थना आहे.